Kark rashi November 2025 Masik Rashi bhavishya. Kark rashi 2025 वर्षातील ऑक्टोबर महिना आता संपत आला आहे, कारण या महिन्याचे शेवटचे काही दिवस शिल्लक आहेत. आता आतुरता आहे नोव्हेंबर महिन्याची. ग्रह आणि नक्षत्रांची राशी बदलांमुळे नोव्हेंबर महिना हा कर्क राशीसाठी खूप खास असणार आहे. अशा परिस्थितीत जाणून घेऊया येणारा नवीन महिना कर्क राशीसाठी कसा असेल. कर्क राशी नोव्हेंबरच्या सुरुवातीला व्यावसायिक जीवन मनोरंजक आणि घटनापूर्ण असेल. कार्यक्रम, बैठका यांची मालिका करिअरच्या शिडीच्या शिखरावर घेऊन जाईल. कर्क राशीनुसार नवीन पदावर जाणे आरामदायी आणि वेदनारहित असेल असे आश्वासन दिले आहे. उच्च व्यावसायिकता आणि वाटाघाटी करण्याची क्षमता यामुळे संघात तुमचे स्थान लवकर मजबूत करणे शक्य होईल. तूळ राशीतील शुक्राच्या प्रभावाखाली जे घडत आहे त्यात काही उत्साह वाढवते. लोक कल्पनारम्य पंखावर भरारी घेतील. कर्क राशीच्या नैसर्गिक चातुर्यासह एकत्रित केलेली ही प्रवृत्ती प्रभावी परिणाम देईल. सर्जनशीलतेत प्रगती होईल. ऑर्डरची संख्या वाढेल. मनाला घाबरू नये म्हणून तुम्ही निसर्गाशी संवाद साधून प्रेरणा घेऊ शकता. कर्क राशीच्या व्यक्ती म्हणून तुमच्या आयुष्यातील हा काळ कल्याण आणि अनिश्चिततेने मिश्रण आहे. तुम्हाला एकंदरीत चांगले वाटेल, परंतु तुम्हाला काय हवे आहे आणि ते कसे साध्य करायचे हे पूर्णपणे समजून घेण्याचा प्रयत्न तुम्हाला अस्वस्थ करू शकतो. या नोव्हेंबरमध्ये तारे तुम्हाला या अनिश्चिततेला वाढ आणि शिकण्याची एक अनोखी संधी म्हणून स्वीकारण्यास प्रोत्साहित करतील. व्यावसायिक क्षेत्रात तुम्ही अशा परिस्थितीत येऊ शकता जिथे कामे स्पष्टपणे परिभाषित केलेली असतात, ज्यामुळे तुम्ही ती तुमच्या नेहमीच्या क्षमतेनुसार व्यवस्थापित करू शकता. तथापि ही कामे पूर्ण केल्याने तुम्हाला हवे असलेले समाधान मिळणार नाही. हे लक्षात ठेवणे महत्त्वाचे आहे की हे तुमच्या क्षमतांचे प्रतिबिंब नाही, तर दृष्टिकोनात बदल आवश्यक असल्याचे लक्षण आहे. तुमच्या कामाचे वेगळ्या कोनातून मूल्यांकन करण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला काय चालना देते ते विचारात घ्या आणि तुमच्या आवडीला प्रज्वलित करणारे क्षेत्र ओळखा. जरी हे एक आव्हानात्मक व्यायाम असू शकते, तरी तुमच्या करिअरच्या इच्छांमध्ये मौल्यवान अनुभव आणि अंतर्दृष्टी देऊन ते अत्यंत उत्पादक होण्याची क्षमता ठरते. कर्क राशी या महिन्यात शिक्षकी पेशाशी संबंधित असलेल्यांची आर्थिक स्थिती सुधारेल. अविवाहितांना लग्न करण्याची संधी मिळेल. व्यवसाय क्षेत्रात काही समस्या येतील, तुम्ही ते काळजीपूर्वक हाताळले पाहिजे. उच्च पदांवर काम करणाऱ्या व्यक्तींची जबाबदारी वाढेल. तुम्ही तुमच्या व्यवसायासाठी परदेशात जाऊ शकता, ते तुमच्यासाठी उपयुक्त ठरेल. हे तुम्हाला तुमच्या जीवनात यशाच्या शिखरावर घेऊन जाईल. तुम्ही तुमच्या कुटुंबातील सदस्यांच्या आरोग्याकडे लक्ष दिले पाहिजे. स्पर्धा परीक्षेत तुम्हाला विजय मिळेल. नोकरीच्या इच्छुकांसाठी हा आठवडा आदर्श आहे. डॉक्टरांना पैसे कमविण्यात यश मिळेल. त्यांचे नाव देशभर पसरेल. प्रशासकीय क्षेत्राशी संबंधित लोकांचे नशीब सुधारेल. त्यांना त्यांच्या नोकरीत बढती मिळेल. लोकांच्या सेवेत सहभागी असलेल्या सरकारी कर्मचाऱ्यांना त्यांच्या पात्रतेनुसार बढती मिळेल. कर्क राशी या महिन्यात मोठ्या यशाची भविष्यवाणी आहे. राशीनुसार तुमच्या राशीसाठी हा महिना अत्यंत यशस्वी ठरेल असे सूचित होते. तुमच्यासमोर सर्वात मोठा अडथळा म्हणजे असा व्यक्ती शोधणे जो तुमच्यासोबत उत्साह वाटेल. तुमच्या कुटुंबातील सदस्यांना तुमच्या योजनांमध्ये आणि तुमच्या वचनबद्धतेमध्ये सहभागी करा आणि तुमचे वैयक्तिक नातेसंबंध मजबूत करा. या महिन्यात सूर्याची स्थिती तुम्हाला तुमचे बंध मजबूत करण्याची आणि एकत्र अडचणींवर मात करण्याची संधी देते. या महिन्यात तुमची वाट पाहत असलेली प्रत्येक चिंता तुम्हाला तुमच्या आणि तुमच्या प्रियजनांमधील संबंध मजबूत करण्यासाठी पुढे नेईल. तुम्ही नेहमीपेक्षा अधिक मजबूत व्हाल. या महिन्यात सूर्याचे संक्रमण तुमच्यासाठी अशा संधी घेऊन येते ज्या तुम्ही तुमच्या हातात घट्ट पकडल्या पाहिजेत. या महिन्यात तुमचे नाते देखील अधिक स्पष्ट दिसतील. कर्क राशी, तुमच्या जोडीदारावर संशय घेऊ नका. कदाचित तुमच्याकडून अशी कारवाई त्यांना योग्य नाही. गोष्टी थंड डोक्याने सोडवल्या पाहिजेत. तुमचा जोडीदार तुम्हाला फसवत असल्याचा पुरावा असेल तरच कृती करा. तुमच्या अन्याय मस्तराने तुम्ही तुमचे दीर्घकालीन नातेसंबंध बिघडू इच्छित नाही. या महिन्यात तुमच्या जोडीदारासोबतच्या छोट्या भांडणात तुम्ही काय बोलता ते पहा. जर तुम्ही अविवाहित असाल तर तुमचे मन स्वच्छ करण्याची वेळ आली आहे. जर तुम्ही तुमच्या भूतकाळापासून मुक्त नसाल तर तुम्ही पुढे जाऊ शकणार नाही. जर तुम्हाला तुमच्या कुटुंबात असे काही मनोरंजक आढळले जे तुमच्या जीवनावर परिणाम करते तर लवकर कृती करा. तुमच्या कुटुंबातील अनेक सदस्यांना या माहितीवर काम करायचे असेल. मित्रांना त्यांच्या चिंता आणि समस्या असतील. तुमच्या शंका आणि नकारात्मक भावनांना तोंड देण्यासाठी त्यांच्याकडे वेळ नसेल. त्यांना माफ करा, त्यांच्याही समस्या आहेत. कर्क राशी, या महिन्यात तुम्ही कोणत्याही महत्त्वाच्या कागदपत्रांवर सही करण्याचे टाळले तर सर्वात शहाणपणाचा काळ राहील. जर तुम्हाला महत्त्वाच्या कागदपत्रांवर सही करायची असेल तर सर्व काही कायदेशीररित्या योग्य आहे याची खात्री करा. जर तुम्हाला कामामुळे थकवा जाणवत असेल तर पुरेशी विश्रांती घ्या. दुपारी झोपण्यासाठी जास्त वेळ काढा. फक्त तुमचे सहकारी आवडतात म्हणून एकाच ठिकाणी राहू नका. ते तुम्हाला वाटते तितके प्रामाणिक नाहीत. नोव्हेंबरमध्ये तुमच्या कुंडलीत गुरुग्रहाचे उच्च स्थान असल्याने उत्साह, आत्मविश्वास आणि आंतरिक शक्तीमध्ये लक्षणीय वाढ होते. तुमच्या महत्त्वाकांक्षा पूर्ण करण्यात तुम्ही अधिक दृढनिश्चयी होऊ शकता आणि तुमच्या क्षमता दाखवण्याच्या संधी नैसर्गिकरित्या निर्माण होतील. तुमची प्रतिष्ठा आणि सामाजिक प्रतिष्ठा सुधारण्याची शक्यता आहे आणि लोक तुमच्याकडे अधिक आदर आणि कौतुकाने पाहू शकतात. आध्यात्मिकदृष्ट्या हा काळ धार्मिक आणि तात्विक क्रियाकलापांकडे तुमचा कल वाढवतो, ज्यामुळे उद्देश आणि आंतरिक संतुलनाची भावना निर्माण होते. कौटुंबिक जीवन सुसंवादी दिसते. घरात शुभ कार्यक्रम किंवा उत्सवांसाठी अनुकूल परिस्थिती असते. हा असा काळ आहे जेव्हा भावनिक पूर्तता आणि भौतिक समाधान एकत्र येऊ शकते, कारण ग्रहांचे संरेखन वैयक्तिक आनंद आणि व्यावसायिक ओळख दोन्हींना आधार देते. कर्क राशी, या महिन्यात सूर्य तुमचा आत्मा अभिव्यक्तीच्या खेळकर, सर्जनशील, रोमॅन्टिक आणि भावनिक बाजूवर भर देत आहे. 22 नोव्हेंबरपर्यंत. त्यानंतर सूर्य तुमच्या नियमित कामांमध्ये सहभागी होण्याचा आणि महिन्याच्या उर्वरित काळात तुमच्या कामाच्या आणि आरोग्याच्या दिनचर्येतील कार्यक्षमता आशीर्वादित करण्याचा प्रयत्न करतो.
या महिन्यात शुक्र तुम्हाला मनोरंजनाच्या सौंदर्यात्मक प्रकारांकडे आकर्षित करत राहतो, ज्यामुळे तुम्ही लोकप्रियतेकडे आकर्षित होता. 1 नोव्हेंबरपर्यंत. त्यानंतर शुक्र तुमच्यासोबत काम करणाऱ्या लोकांशी असलेल्या तुमच्या संबंधांमध्ये अधिक चातुर्य आणि राजनैतिकता आणण्याचा प्रयत्न करतो. तुमच्या प्रतिभेचे किंवा कौशल्यांचे विशेष कौतुक करतो. 26 नोव्हेंबरपर्यंत. त्यानंतर शुक्र तुम्हाला इतरांना खुशामत करण्यास आणि मोहित करण्यास प्रवृत्त करण्याचा प्रयत्न करतो, ज्यामुळे उर्वरित महिना सामाजिक आणि रोमॅन्टिक दोन्ही पातळीवर अर्थपूर्ण आणि सुसंवादी संबंध निर्माण करतात. एकंदरीतच कर्क राशी नोव्हेंबर 2025 हा भावनिक सत्य उलगडण्यात महत्त्वाचा महिना आहे. या महिन्यातील चंद्रचरण आत्मनिरीक्षण आणि तुमच्यासाठी ओळखल्या जाणाऱ्या संगोपनाच्या गुणांवर भर देतात. घर आणि कुटुंब हे मध्यवर्ती विषय आहेत, कारण नेपच्यून एका सहाय्यक पैलूमध्ये तुमची अंतर्ज्ञानी क्षमता वाढवते. व्यावसायिकदृष्ट्या 12 तारखेला येणारी अमावस्या आशादायक सुरुवात सुचवते, विशेषतः सर्जनशील प्रकल्पांसाठी संबंधित. नातेसंबंधांची गतिशीलता अधिक खोलवर जाते. शुक्र भागीदारीमध्ये करुणा आणि समजूतदारपणा वाढवतो. तथापि ग्रहण जवळ येत असताना पुनर्मूल्यांकन आणि आवश्यक समाप्तीचा कालावधी अपेक्षित करा. आर्थिकदृष्ट्या विवेकी गुंतवणूक आणि बजेटिंग या महिन्यात तुम्हाला खूप फायदा होईल. आरोग्यासाठी भावनिक कल्याणाकडे लक्ष देणे आवश्यक आहे. स्वतःची काळजी घेणे आणि शांत करण्याच्या क्रियाकलापांमध्ये सहभागी होणे अत्यंत महत्त्वाचे आहे. मंगळ महिन्याचे शेवटी महत्त्वाकांक्षा सुरू करत असताना वैयक्तिक आकांक्षासाठी या मोहिमेचा वापर करा. महिन्यातील आशांचा पाया रचा. वर्ष संपत असताना पूर्णता आणि वाढीसाठी मार्गदर्शन करण्यासाठी वैश्विक प्रक्रियेवर विश्वास ठेवून या आत्मनिरीक्षण टप्प्याला आलिंगन द्या. एकंदरीत पाहता कर्क राशीसाठी हा महिना उत्तम असेल.